रात्री साडेबाराची शेवटची ठाणे लोकल पकडण्यासाठी मुसळधार पावसातून भिजत भिजत कसाबसा खोपोली स्टेशन पोहोचलो. गाडी निघालीच होती, पण सवयीने धावत जाऊन लोकल पकडली. आता पाच सहा प्रवासी होते, नाही पाचच होते, मी सहावा होतो. तर मी मस्त विंडो सीटवर बसलो. त्याचं काय आहे, दिवस असो हा रात्र, हिवाळा असो हा पावसाळा, आपल्याला विंडो सीटच लागते. पावसाचा जोरही कमी झाला होता. खोपोलीचा थंडगार वारा झोंबत होता. मी डब्यात आजूबाजूला नजर टाकली तर माझ्या समोरच्या सीटवर एक माणूस बसला होता. बसल्या बसल्या तो झोपला. बाजूच्या सीटवर समोरासमोर दोघं बसले होते. त्यातला एक मोबाईल चाळत होता तर दुसरा टेन्शनमध्ये विचार करत होता. मला त्याला पाहून हसूच आलं. पावसाचा जोर वाढला तसा सगळे खिडकी बंद करू लागले. मगापासून पुढच्या सीटवर पाठमोरी बसलेली ती गोरी सळपातळ लांब केसांची नाजूक हिरकणी खिडकी बंद करायला उठली तेव्हा मला ती दिसली. तिने माझ्याकडे पाहून स्माईल केलं. ते का केलं हे तिलाही कळलं नाही, म्हणून ती गोंधळून पटकन खाली बसली. दरवाजात उभं राहून तो सिगारेट ओढत होता. त्याच्या बाजूला एक गोणी होती, ती त्याचीच होती. त्याच्या एकूण अवतारावरून ती त्याला जास्त शोभत होती. तो बाहेरच पाहत होता आणि अचानक त्याने माझ्यावर नजर टाकली. का कुणास ठाऊक, पण मी त्याच्या अशा अचानक पाहण्याने घाबरलो, कारण त्याच्या डोळ्यात मला एक क्रूर विक्षिप्तपणा जाणवला. मी आपण त्यातले नाही ह्या आविर्भावात स्वतःला सावरत उगाचच मान खाली टाकून पिशवी चाचपू लागलो. तेवढ्यात मोबाईलवर एक मेसेज आला. तो मेसेज वाचून भीतीने माझी गाळणच उडाली. तो महाराष्ट्र पोलिसांचा अलर्ट मेसेज होता. ती बातमी आठवड्यापूर्वी तशी मी वाचली होती, पण कामाच्या व्यापात ती सिरियल किलरची बातमी विसरलो होतो. आतापर्यंत पाच खून झाले होते, तेही शेवटच्या लोकलमध्ये. मेसेज होता, शेवटच्या लोकलने प्रवास करताना खबरदारी बाळगा, सावध रहा, जर कोणी संशयित दिसल्यास पोलिसांना कळवा. डब्यामधले सगळे एकमेकांकडे पाहू लागले, कारण तो मेसेज सगळ्यांना आला होता. माझ्यासमोरचा तर लख्ख जागा झाला होता. डोळे विस्फारून तो माझ्याकडे पाहत होता.
सगळ्यांच्या मनात गोंधळ सुरू होता. सगळे एकमेकांकडे संशयित नजरेने पाहत होते, पण तो मात्र दरवाजात खाली भिजत बसला होता. त्याने पुन्हा माझ्याकडे एक नजर टाकली आणि विकृत स्मितहास्य हसला आणि तो बाहेर पाहू लागला. डोलवली स्टेशन आलं. माझ्या बाजूच्या सीटवरचा एक घाईघाईत उतरला. माझ्याही मनात आलं होतं की या स्टेशनवर उतरू का, पण नको, जर जो उतरलाय तोच सिरियल किलर असेल तर. गाडी सुरू झाली. आता आम्ही पाच जण होतो. तो दरवाजात तंबाखू मळत बसला होता. मध्ये मध्ये तो माझ्याकडे पाहत होता. बाजूच्या सीटवरचा मोबाईलवर कॉल करत होता, पण कॉल कसा लागणार, नेटवर्कच नव्हतं. तेवढ्यात एक स्टेशन आलं आणि तो पटकन उतरला. गाडी सुरू झाली आणि आम्ही त्या डब्यात चौघं. माझ्या समोरचा डोळे सताळ उघडे ठेवून एकदम ताठ बसला होता. खरं तर आता मला त्याचीही भीती वाटत होती. कर्जत स्टेशन आलं तसा तो ताडकन उठून पळत सुटला. मलाही वाटलं उतरू इथे, नको, जर तो पण उतरला आणि माझा पाठलाग करून मला मारलं तर. आम्ही आता तिघेच होतो, तो, ती आणि मी. तो तिथेच बसला होता. तो आता आम्हा दोघांकडे मध्ये मध्ये पाहत होता. मी खूप घाबरलो होतो आणि ती आणि तो तसाच तिथे बसला होता. तिने माझ्याकडे वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. कदाचित तिला माझा आधार हवा होता. मलाही वाटलं तिच्या बाजूला जाऊन बसावं, तिला धीर द्यावा, पण त्याचं काय आहे, हिरकणी बघितली की लगेच आपली बोलतीच बंद होते. माझा मेंदू चालत नाही. तो गोणी चाळत होता आणि अचानक आमच्याकडे कटाक्ष टाकून तो उठून उभा राहिला. तशी ती पटकन माझ्या समोरच्या सीटवर येऊन बसली. कदाचित मी तिला सभ्य वाटलो असेन. वाटलो असेन काय, अहो मी सभ्यच आहे. माझं नावही सभ्यपणाला शोभतं. कौशिक ह्या नावातच सभ्य आणि सुसंस्कृतपणा ठासून भरलाय. तर मी किती सभ्य आणि सुसंस्कृत आहे हे तिला सांगायची वेळ नव्हती. तो गोणी घासत आमच्या जवळ येऊ लागला. त्याच्या गोणीतला लोखंडी रॉडचा कानठळ्या करणारा आवाज डब्यातली शांतता चिरत होता. ती घामाने पूर्ण चिंब भिजली होती. तिचा श्वास जोरजोरात चालू होता. तिच्या छातीतली धडधड जाणवत आणि स्पष्ट दिसतही होती. तो माझ्या समोरच बसला होता. त्याचा एक हात गोणीत होता. ती माझ्या बाजूला घाबरून बसली होती. खरंच ती सुसंस्कृत आणि सभ्य होती. माझे पाय जागच्या जागी तिजले होते. कोणीच काही बोलत नव्हतं आणि तो बोलला. एकूणच त्याच्या विकृत व्यक्तिमत्वाला न शोभणाऱ्या भेदरट बालिश आवाजात म्हणाला, भाई साहब माचिस है क्या?
मी काहीच बोललो नाही. बदलापूर स्टेशन आलं आणि तो गाणं गुणगुणत उतरला. आईला, खरंच कधी कधी दिसतं तसं नसतं. गाडी सुरू झाली. आता आम्ही दोघंच होतो, ती, मी आणि शांतता. होय, प्रचंड शांतता पसरली होती आणि आम्ही दोघं आता घडलेल्या प्रसंगामुळे मोठमोठ्याने हसू लागलो. वाटलं आता हिच्याशी बोलावं. हाय, मी कौशिक, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि डोंबिवलीसारख्या सुसंस्कृत शहरात माझा दोन बी एच के फ्लॅट आहे. पण नको, कारण आतापर्यंत जेवढे खून झालेत ते फर्स्ट क्लासमध्येच झालेत आणि सिरियल किलर स्त्री की पुरुष हे कुणालाही माहीत नव्हतं. मुली सिरियल किलर नसू शकतात, कारण धोका हा नेहमी सभ्य आणि सुंदर असतो आणि कधी कधी दिसतं तसं नसतं. कदाचित तीही हाच विचार करत असेल. नाही, मी तसा नाही आहे, मी तर खूप सभ्य आहे. मी माझ्या पिशवीत हात टाकला आणि माझ्या हाताला सुरा लागला. तसा मी तो अलगद बाहेर काढून तिच्या मानेवर सरकन फिरवला. ती रक्तबंबाळ होऊन खाली पडली. मी माझा पुढचा खून केला होता. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.